हॅलो.
हा बोला.
नमस्कार.
नमस्कार.
फोन याच्यासाठी केलता आम्ही, केलता मी फोन गावी.
हां.
सर्वजण झालेत तयार. तर आम्ही सर्वजण झालो तयार.
हां.
जवळपास बाकीच्यांचं काही माहीत नाही, पण आम्ही जेवढे आहे ना आम्ही मुलं तर तेवढे झालो तयार.
हां.
तर तुम्हाला लिस्ट पाठवून नावाची पाठवून देतो तुम्हाला. त्या पद्धतीने तुम्ही आमचं काय सर्टिफिकेट काय असेल ते प्रोसेस तुम्ही करून घ्या आणि काढून द्या आम्हाला.
चालते, लिस्ट पाठवा. त्यांची आडनावं कळली का नाही म्हणजे त्याच्या त्या पद्धतीनं आपल्याला इथं आम्हाला गोळा करावं लागतील इथल्याची सर्टिफिकेटं.
हा, तर आम्हाला द्या करून तेवढं. आणि विषय असा आहे की आम्ही ते धनगर हा त्याला आम्ही मानणार नाही. हा, तुम्हाला आत्ताच सांगतो, आम्हाला फक्त सगर आहे ना त्याचं सर्टिफिकेट पाहिजे. कारण शेगरचं काढून काही फायदा नाही. शेगरला आहे ना केंद्रामध्ये सर्टिफिकेट म्हणजे आरक्षण नाही आहे.
तर तुम्ही ती वाचले का 28 नंबरचं?
काय एक नंबरचं काय?
28 नंबरला सगर, सागर, शेगर.
नाही नाही, ऐका ना, ते 29 NTC मधून भेटलेलं आरक्षण आहे, ते त्या धनगराच्या कोट्यामधून भेटलेलं आहे.
ही सगळी
आम्ही धनगर हे शब्द मानायला तयार नाही. आम्हाला फक्त सगरचे सर्टिफिकेट काढून द्या. आम्ही नक्की 100% तुमच्या मागं राहू आणि ते धनगर म्हणून आम्ही स्वीकारणार नाही पण.
आता कसं आहे माहिती आहे का की तुम्ही स्वीकारलं नाही स्वीकारलं
हां हां हां
तरी
हां हां
आपल्याला त्यांच्याच कोट्यातनं मिळालेलं आहे.
त्यांच्या कोट्यातून मिळाले, पण त्याच्यामध्ये जाती किती मोडलेले आहे, त्या जातीला त्यांच्या
हां, बरं.
कोट्यातून मिळालेलं आहे. त्याचा अर्थ असा नाही होत का आपण त्यांची जात आपण स्वीकारावा.
नाही नाही, त्यांची जात आपण स्वीकारायची नाही. आपण काय भीती व्यवहार करतोय का? आपल्या स्वार्थासाठी आपण आपलं हो म्हणतो की बाबा ठीक आहे.
नाही, तसं नाही ना, मग नाही ना होत तसं. आम्हाला फक्त सगर तर आम्ही 100% तुमच्या कार्यक्रमाला येऊ, पण धनगराचा कार्यक्रम असला तर आम्ही नाही येणार. पण सगर हा शब्द जर असेल.
अहो धनगराचा त्याच्यात धनगर कोण नसते, सगळी तुमची आमचीच पाहुणी असते ती.
हां.
परंतु तुम्हाला खरी परिस्थिती सांगतो, तुम्ही जरा समजून घ्या, तुम्ही इतकं शिकलाय.
हं, हं, हं,
काय झालं माहिती आहे का की आता मी आमच्या भाऊजी सभापती होती,
हं,
तर आमचं ज्या गणातनं आम्ही निवडून आलो त्या गणाचं नाव आहे बरड, बरड तालुका फलटण.
हं, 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 हं,
हां, आणि मग साधारण आपली लोक मतदार त्या गणात साधारण 3000, धनगर साधारण 5000 आणि बाकीचे मराठा.
हं, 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 हं,
हां, आणि बाई मागासवर्गीय 16,000पैकी 8-9 हजार आपली 3000, धनगर 4-5 हजार.
हं,
त्यामुळं धनगराने आपल्याला मत दिलं, मग आम्ही त्याला काय करतोय माहिती आहे का, तो समाज अजून सुधारलेला नाही.
हं, हं.
हम्म, हम्म, हम्म.
तो समाज अजून मेंढ्या राखतोय बरंच 80%, 20% कुठेतरी प्रगल्भ झालाय. तर आम्ही काय करतोय इकडं इंदापूर, बारामती, फलटण तिथं आपण त्यांना आम्ही तुम्ही मोठं भाव, आम्ही धाकटं भाव असं म्हणून आपण त्यांचं राजकीय फायदा उचलतोय. दत्ता मामाला सुद्धा आपली 7-8-10 गाव आहे ती, आपली 7-8-10 गाव आहे, त्यांची 24 गाव आहे ती. मग आपण काय म्हणतोय, आम्ही तुम्ही आमचं मोठं भाव, त्यांना आपण मान देतोया. प्रत्यक्ष बीटी व्यवहार काही नाही त्यांचा आपला. त्यांच्या रूढी परंपरा, त्यांचं देव बिव सगळं धुळवा भिवाय आपलं काही नाही. फक्त एक की आपल्या स्वार्थापोटी, राजकीय स्वार्थापोटी आपण त्यांना भाव म्हणतोय मोठं. आणि आता ह्या गणातनं आम्ही मग 2000 मतांनी निवडून आलो, सभापती झालो. निव्वळ जर आपण म्हणलं का नाही तुमचा आमचा काय संबंध नाही, तुम्ही वेगळं आम्ही वेगळं, तुम्ही धनगरडे आम्ही राजपूत मराठा आहे किंवा शेगर आहे, आपलं एकही सीट फलटण तालुक्यात, आता तुम्हाला सांगतो फलटण तालुक्यात आपले 5 कारखाने डायरेक्ट आहेत माझ्या सहित. जिल्हा परिषद सदस्य आपला एक आहे, पंचायत समिती सदस्य आपले 2 आहेत. एक बी होणार नाही. म्हणजे त्यांना जर आपण मान नाही दिला, आपण काय करतोय, मान देतोय आणि त्यांना चिटतोय.
नाही, मी समजलं बरं का,
ही आमची राजकीय पॉलिसी आहे.
हा, नाही नाही समजलं मी. आता पुढचं तुमचं काय ते सर्व समजलं, मला कळालं ते. पण ते ठीक आहे, आता आमच्या भागात तर नाही आहे ते, पण मग आमच्या पुरतं, आमच्या मर्यादित पुरतं ना, तुम्ही तुमच्या प्रकारे काही असो, पण आम्हाला फक्त ना सगरचे सर्टिफिकेट काढून द्या. तुमच्या पद्धतीने तुमचं तिकडे राजकारण चालू असू दे, मला काही अडचण नाही.
आता तिथं कसं आहे माहिती आहे का, सगर शेगर सागर
हां. हम्म, हम्म.
ह्याचं सगळ्याचं मिळून एकच निघतं कुठलं बी. त्यात तुमच्या जातीचा उल्लेख काय बी असू द्या, तुमच्या सगर असू द्या तरी मिळणार, शेगर असू द्या तरी मिळणार, सागर असू द्या तरी मिळणार.
हम्म, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
शेगर नुसतं असलं तरी मिळणार, सगर नुसतं असलं तरी मिळणार.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्हाला त्याची काय अडचण नाही येणार सर्टिफिकेटची. फक्त कसं आहे माहिती आहे का की आम्ही तरी येडं नाही कुठेतरी.
हां. हम्म, हम्म. हम्म.
आता मला सांगा की दत्ता मामाला जी मंत्री केलं या
हम्म, हम्म, हम्म.
धनगराचा एक बी निवडून आला नाही, मग धनगराच्या कोट्यातनंच केलंय ना.
हां हां नाही नाही, आपल्याला बरं का, हे तुमचं तिकडच्या भागाचं तुमच्या मर्यादित झालं ठीक आहे.
हां.
मला आम्हाला काय तुम्हाला विरोध करायचा नाही, तुमच्या तुमच्या भागात तुम्ही करू शकता, पण आमच्या भागात
बरं, तुम्हाला अभिमान आहे का? तुम्हाला अभिमान तरी आहे का दत्ता भरणे आपल्या समाजाचा मंत्री आहे?
अहो आपल्या समाजाचा असल्यावर का कोणाला वाईट वाटणार? आपल्या माणूस आहे, आपल्या समाजाचा आहे, ठीक आहे. आपल्या ते भिन्न भिन्न जातीचं झालेलं आहे, त्याच्याबद्दल आपलं काय वांधा नाही आहे. आपल्या समाजाचा माणूस वरच्या पदावर गेल्यावर आनंदच आहे आपल्याला, आपल्या घरातला माणूस आहे.
हां हां. पण आपलं नाही नाही, पण आणि आपलं तुमचा आमचा बीटी व्यवहार होतो, धनगराचा आपला बीटी व्यवहार कुठे?
बरं, आता ही जी राजपूत कंपनी म्हणून घेते ती आपल्या दारात, आमच्या दारात येते ती.
भेटीचं तर ते नाहीच आहे. हां.
शेगर धनगर आम्ही म्हणतो त्याच्या दारात येते किंवा शेगराच्या दारात येते किंवा सगरच्या दारात येते.
हं,
ती काय राजपूत मराठी संघ सोयरीक करायला निघालीत का? त्यांना कोण देतं? उभा तरी करते का मराठी त्यांना?
हं, हं.
कुणी नाही करत.
हं, हं, हं.
म्हणजे सोयरीक तुम्ही आमच्याबरोबर करणार, हां, आणि तुम्ही राजपूत मराठा मनाला समजून घेणार, ही कुठली पद्धत?
हं, हं. हं, हं, हं.
तुम्ही करा ना राजपूत संघ सोयरीक तिकडं, आमच्याकडे येऊ नका ना, आमच्याकडे आल्याशिवाय चालत नाही. बरं, बाळासाहेब गावडे महाराष्ट्राचा BJPचा उपाध्यक्ष, त्याचा सक्का साडू तो ही काय त्याचं नाव, राजपूत मराठाचं काम करतो तो.
हां. हां, हां.
म्हणजे ही सगळी मंडळी आमचीच नातेवाईक आहेत आणि ते आम्हाला जे एटकावून दाखते ती.
अहो नातेवाईक म्हणजे आपल्यामधलेच सर्व. माझं तेवढं एकच म्हणणं आहे बरं का, की तुमच्या मार्गात ठेवा.
हां,
आमचा काय तुमच्याशी काय वैर काय हे दुश्मनी नाही आहे. फक्त आमच्या डोक्यात राग एवढं होतं की आम्ही आतापर्यंत ना वंचित राहिलेलो आहे सगळ्या आरक्षणमधून.
तुम्हाला सांगतो तरी तुम्हाला राजपूताचं काही मिळवता येणार नाही, तर आम्ही तुमच्या बरोबर राहू.
अहो मी काय बोलतोय तुम्हाला, NTC मधून राजपूत लावायची आम्हाला गरजच नाही. आम्हाला फक्त आहे ना केंद्रामध्ये आरक्षण भेटन अशा पद्धतीचं सर्टिफिकेट काढून द्या. मला बाकीचं काहीच नको आहे आम्हाला.
तुम्हाला पहिल्यांदा महाराष्ट्रातनं तुम्हाला सगर असू द्या तुमचं, काय बी करून घ्या तुमचं, तुम्हाला महाराष्ट्रातनं सर्टिफिकेट NTCचं पहिल्यांदा मिळवून देऊ.
हां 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 हां. महाराष्ट्राचं झालं ना, आपल्याला आरक्षण हे केंद्रात पण भेटायला पाहिजे. केंद्रात गरज पडली ते.
होय, आता तो विषय कसा आहे माहिती आहे का, केंद्रातला विषय आज जे आपल्या अखत्यारीत आहे किंवा आपण जे करू शकतो ते पहिल्यांदा घेऊ.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं बरं चालेल.
आता
तुम्ही विचार करा. मी ना तुम्हाला लिस्ट पाठवून देतो आज एक दोन दिवसात.
लिस्ट पाठवा म्हणण्यापेक्षा तुम्ही त्या डिटेल्स लिहा, अध्यक्षाचं नाव लिहा, काय कमीपणा आपलाच अध्यक्ष आहे, हां, त्याला लिहा.
हां हां. अहो मी काय बोलतोय, आम्हाला ना मी पुढचा माणूस काय त्याच्याशी काही संबंध नाही आहे. आम्हाला फक्त सगरचं सर्टिफिकेट काढून द्या. कारण प्रत्येकजण जे त्याचं स्वार्थच बघतोय, आम्हाला बी आमचं बघावं लागेल ना हो. आमच्या आतापर्यंत आमच्या नोंदी.
हो, तुम्हाला सर्टिफिकेट 100% दिलं जाईल, त्याचा काय विषय नाही.
हां.
हां,
हं, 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 हं.
फक्त तुम्ही काय करा की मला डिटेल्स पाठवा.
हां. डिटेल म्हणजे आमच्याकडे फक्त ना तुम्हाला TC ते झेरॉक्स आणि जास्तीत जास्त लिस्ट पाठवू शकतो. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काही डॉक्युमेंट्स नाही आहे.
लिस्ट नाही नाही, डॉक्युमेंट नसू द्या, पण तुमच्या आडनावं तर कळली पाहिजे ना आम्हाला.
हां हां. आडनाव त्या कोणाकोणाच्या दाखल्यावरती काय काय नोंदी ते सर्व पाठवून देऊ ना आम्ही तुम्हाला.
हां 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 हां,
लिस्ट पाठवू. लिस्टच्या पुढं जे जात लिहिलेली आहे ना आपली, जे काय असेल ते मराठा XYZ जे आहे ते पूर्वीची लिस्ट पाठवून देतो. तेवढ्यांचे आमचं तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रस्ताव मंजूर करा ना, आमचे सर्टिफिकेट आमच्या तहसीलमधून भेटेल अशी व्यवस्था करून द्या आम्हाला.
काय नाही. हां, चालते. इकडला एखादा नंबर गावाकडला सेंड करा मला.
हो चालेल.
व्यवस्थित बोलल असं.
हो,
ते तिसराच उद्योग राजपूताचा बोलणार असेल तर आम्ही बोलायचं बंद होणार.
गावाकडची जिम्मेदारी पुरी माझी लागली, मी जे सांगन ती पूर्व दिशा आहे तिथं.
मग एखादा तुम्हाला वेळ नसतो, तुम्ही नोकरी करता तिथं.
नाही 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 नाही, मी ह्या अशा टायमाला मी कधी पण येऊ शकतो, असं काही अडचण नाही आहे. आणि ते बी राजपुताचे लोक आले, त्यांनी कॉन्टॅक्ट केलता की बा तुमच्याकडे मराठ्या नोंदणीच्या, म्हणून आम्ही त्यांच्या मागं पळवलो, नाही तर आम्हाला काय पळायची गरज नव्हती.
बघा ते मराठा राजपूत मराठा म्हणणारी लोक त्यांच्या सगळ्या पोरांनी NTCचं दाखलं काढून शिक्षण घेतलंय. ते स्वतःची पोरं, मी त्यांचा एक दोन जणांचं पाठवील त्यांच्या पोरांचं सर्टिफिकेट सगळी तुम्हाला. तुमची दिशाभूल करते ती. तुम्ही सामान्य माणसं आहे, ड्राय एरियात राहता, आम्ही बागात एरियात राहतो. ही मंडळी हरामखोर दिशाभूल करते तुमची. आणि माझं एक मत आहे, जात जेवाय घालत नाही. तुमचं कर्तृत्व आणि तुम्हाला मिळालेला जॉब ही तुम्हाला जेवाय देईल, जात नाही जेवाय घालत. मराठा म्हणलं तुम्हाला ब्राह्मण म्हणलं तरी तुम्हाला घरी आणून कुणी काय देत नाही. आपलं आपल्यालाच करून खावं लागतं. आणि मग ती माझा त्या जातीवर ह्याच्यावर विश्वास
नाही. मला एक सांगा तुम्ही आता हे यांनी जे सगरवाल्यांनी जे काढलंय ना आता हे राजपूत, यांचं काय नेमकं काय राजकीय हेतू आहे का काही?
राजकीय हेतू म्हणजे इथल्या मराठ्यांनी त्यांना असं उचललंय की आपल्याला त्यांनी विरोध करावा, आपल्याला, आपल्या समाजाला, आणि आपल्या समाजाला वर येऊन द्यायचं नाही मराठ्यांना, म्हणून मराठ्यांनी आपल्यात शिरून आपल्याला मारायचं. आपण इथं बरं बारामती, फलटण, इंदापूरला आपण मराठ्याचा उमेदवार पाडतो हर्षवर्धन पाटील म्हणून, जो 25 वर्ष मंत्री होता. मग त्यांनी आता काय केलं, बारामती फलटणला आपला समाज कसा आहे माहिती आहे का, तिथं सक्षम आहे, सगळ्याला बागायती क्षेत्र आहे आणि मेचत नाही कोणाला. हा, मग काय करायचं तर आमचं इथं फलटण समजा राजे आहेत, रामराजे नाईक निंबाळकर, हा त्यांच्यात, हा तर ती विधान परिषद सभापती आहेत, त्यांच्यातला एक भाव आपल्या लोकांना बोलवून घेतो आमच्या विरोधात. हा, म्हणजे आम्ही शांत राहावं आणि त्यांना सांगतो की तुम्ही राजपूत आहात, माझ्याकडे इतिहास आहे. म्हणजे आपल्याला थोडंसं आम्हाला ब्रेक लावायसाठी आम्ही ऐकत नाही, वी आर स्ट्रॉंग इथं, इकॉनॉमिकली स्ट्रॉंग आहे सगळ्या बाजून. आता तुम्हाला सांगतो जनरली 1000, 500, 2000, 2500, माझा 3000 टन ऊस जातो. असली मंडळी स्ट्रॉंग आहे ती. मग हे राज्यकर्त्याला आपल्यापेक्षा वरचढ कुणी होऊ नये म्हणून की आपल्या पायात साप सोडते, ती आपलीच माणसं आपल्यावर सोडायची. इंदापूरमध्ये दत्ता मामा भरणे एक सेगर समाजाचा पोरगा एका पाटलाच्या पोराला पाडतो, जो शंकरराव बाजीराव आमदार खासदार होता.
त्याचा पुतण्या येतो, त्याला पाडतो आपण. म्हणजे त्यांनी आता सुरू केलंय की आपल्यात कशी फूट पाडता येईल. धनगराला सांगायचं ती तुमचा त्यांचा काय संबंध नाही, आपल्यात त्यांना म्हणायचं अहो तुम्ही राजपूत आहे. म्हणजे ही त्यांची खेळी आहे, ती आपल्याला संपवायची खेळी आहे. म्हणून आपल्या समाजाने जागृत व्हावं. आपला रोटी बिटी व्यवहार तर चालूच आहे. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की आपलं जे राजकीय अस्तित्व आहे त्या समाजावर अवलंबून आहे. जी मेंढरा लागतो ना प्रत्यक्ष, तो अजून मागासलेला आहे. आणि NTCचं 3.5% आहे ना, त्यातलं 2-2.5% आपण हाणतोय. तो सुधारायचा आहे, तो शिकायचा आहे, तो अजून प्रगल्भ व्हायचा आहे. तोपर्यंत आपण संधी आहे तर घेऊ ना फायदा. आपण शिकलोय, आपले सवरलोय, आपलं स्टँडर्ड आहे आपल्याकडे.
बरं, मी काय बरं का, ते बाकीचे विषय होतच राहील, आम्हाला त्याच्याशी काय घेणं नाही. आपण ना प्रत्यक्षात ना दत्ता मामाकडं मी वाटलं तर लिस्ट घेऊन येईन. समोर समोर तुम्ही एकदा कानावरती घाला त्या दत्ता मामांच्या, असं असं आपल्या आपल्या भागामध्ये असं असं झालेलं आहे औरंगाबादमध्ये, आम्हाला तेवढं बघ करून द्या.
सगळं करतो, सगळं करतो. दत्ता मामा सुद्धा ह्या विषयावर नाराज आहे, कुठल्या राजपूत विषयावर.
हां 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 हां.
त्यांची आमची दत्ता मामाची त्यांच्यावर आमची बैठक झाली 2-3 वेळा. म्हणजे समजून सांगा, आपलीच लोक आहेत ती.
हां हां हां.
म्हणजे हे त्यांच्यापर्यंत त्यांना बी त्रास होतोय ना, हर्षवर्धन पाटील आपल्या माणसाला असं करतोय.
हर्षवर्धन हे प्युअर मराठा आहे का?
हा, पाटील मराठा आहे तो.
अच्छा, म्हणजे त्यांनी जी पुंगळी काढलेली आहे तुमच्या भागामध्ये?
त्यांनी आमच्या भागात अजित पवाराचा एक चुलत भाव आहे, त्यांनी एक पुंगळी काढली बारामती तालुक्यात. आमच्या तालुक्यात रामरायाचा एक भाव आहे, त्यांनी काढली. या इंदापूर तालुक्यात हर्षवर्धनच्या भावकीतनं काढली. असा त्रास आहे, आम्ही सोसतोय, भोगतोय, पण तुम्ही सहकार्य करा.
ते करू, नक्की करूया ना. आमच्याकडे बी लक्ष द्या इकडं. म्हणजे काय माहिती आहे का, आम्ही खरंच आम्हाला ना कोणी आतापर्यंत ना लक्ष दिलं नाही आम्हाला, त्याच्यामुळं लय राग होता. पण जर आम्हाला जर याच्यातून काही मार्ग निघून जर आमचं काही जर येणाऱ्या भविष्यामध्ये पोरांचा आमचं काही थोडा फार फरक काही लाभ घेता येत असेल तर आम्ही नक्कीच सपोर्ट करू ना तुम्हाला, काय अडचण नाही.
100% 100% सपोर्ट करू, करा, अभिमान बाळगा, बाकी काय.